तर स्क्रीनवर दिसत असलेली संपूर्ण थंबनेलवरची माहिती आपण ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन, रेल्वे मुंबईच्या वेबसाईटवरती जाऊन या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आपण या ठिकाणी बघू शकता, संपूर्ण अधिकृत माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तिथं जर आपण बघितलं तर स्पष्टपणे 19 तारखेलाच मित्रांनो या ठिकाणी काय झालेलं आहे, NTPC graduate पोस्टचा CBT 1चा या ठिकाणी रिझल्ट जाहीर झालेला आहे. कट ऑफसुद्धा या ठिकाणी जाहीर झालेला आहे. तर मुंबई आपल्या महाराष्ट्रासाठी जर आपण बघितलं तर मी थंबनेलवरती सुद्धा या ठिकाणी मुंबई झोनचा स्टेशन मास्टरचा कट ऑफ तुम्हाला दिलेला होता, परंतु यामध्ये फक्त स्टेशन मास्तर एवढंच पद नव्हतं, तर अजून पण बाकीची पोस्ट होत्या मित्रांनो. तर सगळ्या पोस्टसाठी आपण बघणार आहोत. तर ही संपूर्ण जाहिरात होती, 2024ला ही जाहिरात आली होती. आपण सर्वांनी या ठिकाणी फॉर्मसुद्धा भरलेले असतील. जसं की या ठिकाणी फॉर्म भरण्याची तारीख होती 2024ची. आणि इथं जर बघितलं तर ह्या वेगवेगळ्या पोस्ट होत्या, टोटल 5 पोस्ट होत्या मित्रांनो. तर ह्या पाचही पोस्टचा कट ऑफ आपण बघणार आहोत. टोटल जर आपण बघितलं तर 8113 एवढ्या या ठिकाणी जागा होत्या. जसं की या ठिकाणी जर बघितलं तर CCTS आपण त्याला chief commercial cum ticket supervisor म्हणतो. त्यानंतर दुसरी स्टेशन मास्टरची या ठिकाणी लेवल 6 पद होतं, 35,400 याला वेतन होतं मित्रांनो. 924 सॉरी 994 एवढ्या जागा होत्या. त्यानंतर या ठिकाणी गुड्स ट्रेन मॅनेजर असेल, junior account assistant cum typist असेल आणि senior clerk cum typist अशा या ठिकाणी वेगवेगळ्या 5 पोस्टसाठी या ठिकाणी NTPC graduate लेवलची ही भरती निघालेली होती 2024ला. आपल्या सर्वांना या ठिकाणी माहिती असेल याची जी परीक्षाची प्रोसेस होती तर 2 स्टेज होत्या मित्रांनो. फर्स्ट स्टेजमध्ये त्याला आपण CBT 1 म्हणतो, कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट 1. तर त्याला जर या ठिकाणी बघितलं तर 100 प्रश्न होते, 90 मिनिट वेळ होता आणि या ठिकाणी जनरल अवेअरनेस, मॅथमॅटिक्स आणि रिजनिंग असे या ठिकाणी सेक्शन होते. तर याचा रिझल्ट या ठिकाणी डिक्लेअर झालेला आहे. आता याचा रिझल्ट तर आपण बघणार आहोत. तर ह्या रिझल्टमध्ये जे जे पास झालेले आहेत, कट ऑफपेक्षा जास्त मार्क मिळवलेले आहेत, तर त्यांची आता CBT 2ची या ठिकाणी तारीखसुद्धा आलेली आहे. तर ती तारीखसुद्धा या ठिकाणी आपण पाहणार आहोत. CBT 2ला जर आपण बघितलं तर मित्रांनो या ठिकाणी 90 या ठिकाणी मिनिट तुम्हाला वेळ असणार आहे. प्रश्नांची संख्या मात्र मित्रांनो आता 100 नसून 120 असणार आहे. किती आहे? 120 असणार आहेत. जनरल अवेअरनेस, मॅथमॅटिक्स आणि रिजनिंग असे याचे विषय असणार आहेत. तर आता आपण बघूया CBT 1 result. या ठिकाणी हा रिझल्ट मी डाउनलोड केला वेबसाईटवरून नुकताच. तर इथं जर बघितलं तर तुम्हाला तुमचा रिझल्ट कसा चेक करायचा, तर ही संपूर्ण PDF आहे मित्रांनो, 46 पानाची आपल्या मुंबई झोनची PDF आहे. तर मी काय करतोय, तर ही संपूर्ण PDF मी तुम्हाला आपल्या EXAMWADI Telegram चॅनलवरती टाकतोय. परत मला कॉल करून विचारू नका व्हॉट्सअपला की मला व्हॉट्सअपला द्या. तर ही संपूर्ण PDF मी काय करतो, टेलिग्रामला टाकतोय, लक्षात ठेवा. त्यामुळे टेलिग्राम प्रत्येकाने या ठिकाणी जॉईन करायचा आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देतो आहे. टेलिग्राम जॉईन झाल्याचा फायदा एक असतो की या ठिकाणी मी भरपूर सारा कंटेंट मित्रांनो अपलोड करत असतो. जसं की TETच्या प्रश्नपत्रिकाचे व्हिडिओ लेक्चर असतील किंवा आता जर आपण बघितलं कोणकोणत्या भरत्या सुरू आहेत ते तुम्हाला या ठिकाणी टाकलेला आहे. समाज कल्याण विभागाचा रिझल्ट लागलेला आहे तो तुम्हाला या ठिकाणी मी टाकलेला आहे. नोंदणी मुद्रांकचा रिझल्ट लागला तो तुम्हाला टाकलेला आहे. अशा भरपूर साऱ्या अपडेट ज्या की आपण जसं की NTPC under ग्रॅज्युएटचा या ठिकाणी आन्सर की अवेलेबल झालेली आहे 12वी बेसवरच्या परीक्षेचा, तर ती तुम्हाला टाकलेली आहे. म्हणजे जे जे अशा महत्त्वाच्या अपडेट जे की आपण प्रत्येक गोष्ट यूट्यूबला नाही टाकू शकत त्यासुद्धा मी आपल्या टेलिग्रामला टाकतो. त्यामुळे टेलिग्राम चॅनल तुम्ही नक्की काय करा, आपलं जॉईन करून ठेवा EXAMWADI Telegram. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. ज्या पण आपल्या ऑफर असतील, जसं की आता सध्या जे तुम्ही NTPCची तयारी करत असाल किंवा आता रेल्वेची या ठिकाणी ग्रुप डीची तुम्ही तयारी करत असाल तर त्याची 95 रुपयामध्ये ऑफर आहे. सरळ सेवा भरतीची तयारी करत असाल तर त्याची 99 रुपयामध्ये ऑफर आहे. NTPC sorry TETची तुम्ही तयारी करत असाल TET तर त्याची 149मध्ये ऑफर आहे. सगळ्या ऑफरसुद्धा यामध्ये अवेलेबल होत असतात, तर त्याचा तुम्हाला लाभ घेता येतो. तुम्ही काय करायचं, टेलिग्रामवरून ही PDF download करायची. मग डाउनलोड केल्यावर तुम्ही तुमचा या ठिकाणी जो पण नंबर आहे रजिस्ट्रेशन नंबर, तो तुम्ही काय करायचा या ठिकाणी शोधायचा आहे. त्यानंतर मग तुमचं जर यामध्ये नाव असेल तर समजायचं की तुम्ही या ठिकाणी काय झालं आहे, सिलेक्ट झालेला आहात, कारण हे फक्त सिलेक्शन झालेल्यांचीच यादी आहे. मग आता बघा आपण महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊया की कट ऑफ किती लागला, कोणकोणत्या पोस्टचा कट ऑफ किती लागला. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की 2 नंबरची जी पोस्ट आहे जाहिरातीमध्ये ती कोणती आहे मित्रांनो, स्टेशन मास्तर. तर स्टेशन मास्टरचा कट ऑफ किती लागलेला आहे, ओपनचा 75 लागलेला आहे. त्यानंतर SC कॅटेगरीचा किती लागलेला आहे मित्रांनो, 69 लागलेला आहे. त्यानंतर STचा 62 लागलेला आहे, OBCचा 73 लागलेला आहे, EWSचा 72 लागलेला आहे आणि या ठिकाणी एक सर्व्हिसमॅनचा 30 कट ऑफ लागलेला आहे. एक सर्व्हिसमॅनला बघा किती कमी कट ऑफ लागतो, म्हणजे जे पण रिटायर झालेले आर्मीतले जवान आहेत तर त्यांनीसुद्धा या ठिकाणी नक्की ट्राय केलं पाहिजे. फक्त 30 कट ऑफ म्हणजे काहीच नाही, ठीक आहे. मग या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो या पद्धतीने हा कट ऑफ लागलेला आहे. ओके, तर अशा पद्धतीने हा कट ऑफ आहे. तुमचं जर यादीमध्ये नाव असेल तर तुमचं खूप खूप अभिनंदन, नसेल तर रेल्वे ग्रुप डीची आता येते जाहिरात सॉरी परीक्षा, तर त्याची तुम्ही तयारी जोरदार चालू राहू द्या. यादीमध्ये तर नाव आलं, आता पुढं काय करायचं तर आता लगेचच CBT 2ची त्यांनी काय केली, तारीख पण जाहीर केली मित्रांनो लगेचच. ओके, त्याच दिवशी काय केली, CBT 2ची तारीख पण जाहीर केली. या ठिकाणी आपण क्लिक करून बघू शकता CBT 2 stage. मी त्याचा अभ्यासक्रम आता तुम्हाला सांगितला, क्रायटेरिया काय आहे, 120 प्रश्न असणार, 90 मिनिट वेळ असणार वगैरे वगैरे, ठीक आहे. मग इथं जर बघितलं तर लगेचच किती तारखेला या ठिकाणी परीक्षा आहे मित्रांनो, तर लगेच 13/10/2025ला लगेच झटका दिला आहे मित्रांनो त्यांनी, महिनासुद्धा तुम्हाला अभ्यासाला दिला नाही. 20 सप्टेंबर आहे आणि 13 ऑक्टोबरला तर या ठिकाणी लगेच तुमची परीक्षा पण असणार आहे CBT 2ची. तर तयारीला जोमदार लागा, जबरदस्त या ठिकाणी संधी आहे मित्रांनो. आणि तुम्ही जर रेल्वे भरतीची तयारी करतच आहात तर ही ऑफर तुमच्याकडे राहू द्या मित्रांनो, कारण 1993 ते 2025 या वर्षामध्ये झालेले रेल्वेचे महत्त्वपूर्ण प्रश्न 15,000 प्रश्न सोबत 300 तासाचे व्हिडिओ लेक्चर पण तुम्हाला यामध्ये मी अवेलेबल केलेलं आहे फक्त आणि फक्त 95 रुपयामध्ये. तर ही तुमच्याकडे असायलाच पाहिजे. फक्त 95 रुपयामध्ये ऑफर सुरू आहे. यामध्ये तुम्हाला जर बघितलं रेल्वेचे जे पण आतापर्यंतचे प्रश्न कोणकोणत्या टॉपिकवरती विचारलेले आहे ते सगळे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट दिलेले आहेत. मग गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, GK असेल, GS असेल, हे सगळं यामध्ये तुम्हाला इन्क्लूड केलेलं दिसून येईल. तर ही नक्की ऑफरचा तुम्ही लाभ घ्या. कसं करायचं आहे मित्रांनो, तर फक्त काय करायचं, 95 रुपये 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला या ऑफरचा लाभ दिला जाईल. हे सर्व कंटेंट दिलं जाईल, बॅचमध्ये तुम्हाला ॲड केलं जाईल. अजून काही तुम्हाला याबद्दल विचारायचं असेल तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता, व्हॉट्सअप देखील करू शकता, किंवा तुम्हाला पेमेंट करताना काही अडचण आल्या तर या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करा, स्कॅनर पाठवलं जाईल, त्याद्वारे तुम्ही सहज पेमेंट करून या ऑफरचा लाभ घेऊ शकता. माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा, म्हणजे सर्व अपडेटच्या त्या ठिकाणी PDF वगैरे भेटत राहतात. धन्यवाद.